नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण हळदीच्या पानातल्या पातोळ्या कशा करायच्या त्याचा व्हिडिओ बघणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला हळदीची पानं लागणार आहेत. एक मी हळदीची पानं घेतलेली आहेत अशी, ही स्वच्छ धुवून घेतले. आता मी याच्या खोबऱ्याचं सारण करूया. त्याच्यासाठी कढई ठेवली मी गॅसवर. थोडीशी खसखस भाजून घ्यायची पहिला कोरडी. छान हळदीच्या पानांचा वास येतो, त्यामुळे छान लागतात. हे आपण तांदळाच्या पिठापासून करणार आहे. पहिला आपण सारण करून घेऊया. खसखस थोडी भाजून घ्यायची. आता याच्यात तूप घालायचं, अगदी थोडंसं तूप घालायचं. आणि एक ओला नारळ घेतलेला आहे, एक अखंड खवलून घेतलाय, हा घालूया. आणि एक अर्धी वाटी हे गूळ घेतलाय किसून, तो घालूया याच्यात. हे आता आपण सारण करून घ्यायचं. आपण मोदकाला सारण करतो त्याप्रमाणेच करायचं आहे, हे काय फार वेगळं नाही आहे. गूळ आता विरघळला आहे, हे वेलदोड्याची पूड घालूया चिमूटभर आणि गॅस बंद करायचा. हे आता थंड होण्यासाठी ठेवूया. आणि आता आपण उकड काढून घ्यायची आहे तांदळाची.
हे एक वाटी मी तांदळाचं पीठ घेतले, 2 वाट्या पाणी घालायचं आहे. 2 वाट्या पाणी घालायचं, 1 वाट्या पिठाला 2 वाट्या पाणी घालायचं आहे. उकड काढून घ्यायची चांगली आपल्याला याची. ह्याच्यात मीठ घालायचं, पाणी उकळून घ्यायचं आणि मग पीठ घालायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालूया आणि थोडंसं तूप सोडूया त्याच्यात. पाणी उकळल्यावर आपण हे पीठ घालायचं त्याच्यात. पाणी उकळलंय तर आपण हे पीठ घालून घ्यायचं आहे. तांदूळ तुम्ही कुठला पण वापरा, पण जरा वासाचा वापरला तर चव छान लागते. इंद्रायणी किंवा आंबे मोहर असं तांदूळ वापरायचा याला. एक 2 मिनटं झाकून ठेवूया. ही वाफ आलेली आहे, तर एका ताटात काढून घेऊया. आणि वाटीनं किंवा मग असं मॅशरनं थोडंसं मॅश करून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं. मॅश करायचं म्हणजे पीठ एकसारखं करून घ्यायचं. गरम असल्यामुळे ते गरम गरमच करावं लागतंय. थोडंसं पाण्याचा हात लावूया आपण याला, थंड पाणी. मऊ झालं एकदम छान.
आता आपण याच्या पातोळ्या करून घेऊया. कढईमध्ये मी पाणी ठेवले, वाफ उकळून घ्यायच्यात आपल्याला पातोळ्या. पाणी उकळायला ठेवले आणि ह्या चाळणीत आपण उकळून घेणार आहे. ह्याला मी थोडंसं तूप लावून घेते पानाला. आणि हे पीठ ह्याच्यावर लावून घ्यायचं. थोडंसं पाण्याचा हात लावून लावून घ्यायचं. पातळ थर लावायचा, फार जाड लावायचा नाही. आता हे आपण केलेलं खोबऱ्याचं सारण घालू ह्याच्यात. हे असं घालायचं आणि हे असं दुमडायचं पान. पानासकटच असं हे करायचं आणि हे चाळणीत ठेवायचं. आता असं हे असं करून घेऊया. अजून एक हे लावलंय मी पानाला. हे अशी घडी करायची आणि दाबून घ्यायचं आणि हे असं ह्याच्यात ठेवायचं उकडायला. आता एक वेगळ्या पद्धतीने दाखवते मी तुम्हाला.
2, 3, 4, 7, 8, 9, 10, 11, 12.
हे पूर्ण पानाला जरी लावलं तरी चालते. हे एवढं सगळं लावून घेतले. असं आडवी पण घडी केली तर चालते, हे उभी सॉरी. आणि हे पान असं हे आता अशी लांब घडी केलेली आहे. तर पाणी उकळले, हे उकडायला ठेवूया. 5 मिनटं आपण हे उकडून घ्यायचं आहे. झाकून ठेवते याच्यावर, हे झाकून ठेवूया. आणि राहिलेले मी पानांच्या पातोळे लावून घेते. हे मोठं पान आहे, ह्याच्यामध्ये आता असं दोन करून ह्याच्यात लावते. हे आपल्या आता पातोळ्या उकडल्यात का बघूया. वास मस्त सुटलाय बघा, घमघम. हे उकडलेलं आहे, काढून घेते. हे गरम गरमच खायचं, छान लागतात. हे बघा, थोडासा किंचित कलर पण आलाय हळदीसारखा, हळदीचा, हळदीसारखा नाही, हळदीचा वास मस्त सुटलाय. ह्याच्यात आता आपण गरम ह्याच्यातच तूप घालायचं. उकडलेलं आहे छान. आणि हे खायचं, मस्त लागते. हे आपल्या हळदीच्या पानातल्या पातोळ्या तयार झाल्यात. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.